अरे लय भारी व्हिडिओ करता तुम्ही. कशी नसते. इथंच काय
हा.
कुठेच आहे?
आता आत घरात आहे देवा देवा.
बॅटरी वगैरे आहे?
ठीक आहे, देवा सांग बा बा मामा पटा माग.
धामण आहे, धामण आहे.
आम्ही म्हटलं नाग असणार.
बुजल्या खवळल्या काय ना
नाही ना, कोण घरात नव्हतं इथे.
पोतडीत आहे का?
होतं ते.
हो आता हे झालं शांत नाही बोलत.
असे जोडी मारलं जास्त जागा आहे ना.
अशीच उडी मारली.
ते घाबरले त्यामुळे
ते का ना गे.
कसं नाही.
धामण आहे, बिनविषारी आहे. काय घाबरायची गरज नाही. हा बिनविषारी साप आहे, धामण जातीचा आहे. इंग्लिशमध्ये रॅट स्नेक बोललं जातं. हा आपल्या घराजवळ येतो म्हणजे उंदराच्या बेडकाच्या खाण्यासाठी येत असतो साप असा, लक्षात घ्या. धामण आहे, काही विषारी नाही, काय नाही. याला आता आपण का नाही हा काळजी घ्यायची घराची, खरकाट वगैरे घराजवळ करायचं नाही.
आता काय ते देवाऱ्यावरच बसलो त्याच्यामुळे आम्हाला भ्या
खरकाट केल्यानंतर बेडकं वगैरे येत असते, उंदरं येत असते, त्याच्या ह्यानं साप पण आपल्या घराजवळ येत असते. त्यामुळे असं सर्प जर दिसलं तर जवळच्या सर्प मित्राला फोन करा. काय
म्हणून.
घाबरतो.
Incoming call from Austrian Spam identified by Truecaller.
चांगलं पोत आहे ना?
ये बाया.
नाही काय नाही करत, काय नाही करत.
ब्राह्मण काहीच करत नाही ना.
धामण काय करत नाही. सोडू का इकडे माग? चालतंय का?
नग नग नग
नको नको, तिकडच जाऊ द्या.
अहो कसं आहे, उंदरांचा नाही जवळजवळ
उंदराला एक नंबर.
द्या सोडून तिकडं.
उंदरं ठेवत नाही तर तुमच्या इथे.
नको नको, इकडं नकोच.
नग नग नको नाही उतर कडे.
उंदराला नको आणि काय नको.
ते उंदरामुळे झालंय घरात.
कशात पोत आहे?
उंदरा कशाला
पिठत आहे
पिठाच आहे.
बांधायला काय काय?
कुत्र्याचा तुकडा जागी.